नाही असं झालं नाही मी ज्यांना वंदन करून आलो मी कोल्हापूरला काही बैठका लावलेल्या होत्या म्हणून मी लवकर आलो आणि मी यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे माझ्या ज्या भावना आहेत मी अजितदादा पवारांना कळवलेलं आहे म्हणून चर्चा नाही नाही काय रात्री मी वेळानं पोचलो फार लांब आहे ते आणि सकाळी झेंडामधून करून निघालो सुट्टी असते त्यामुळं आता ज्या वेळा पुन्हा जाईन त्यावेळा बैठक घेईन केलेली आहे त्यावर काही आपल्याला माहिती नाही माझ्या भावना मी काम करणारे म्हणते अजितदादा पवार माझे नेते आहेत त्यांना मी माझ्या भावना सांगितलेल्या आहेत आणि श्रद्धा आणि सबुरी

अजिबात तसं काही कुठलं मला माहिती नाही मी आता उद्या मुंबईला जाणार आहे नाही त्याबद्दल सुद्धा त्यांनी खुलासा केला माझे ते बोलण्याचा तसा भाव भावार्थ नव्हता त्यांनी खुलासा केलेला आहे <Sansion> त्यांनी कालच ती केलेली आहे काल मी प्रसार का दा दा ते प्रसारमाध्यम बघितलेलं आहे मला वाटतं योग्य ती खबरदारी शासन घेईल आणि मला वाटतं एवढं आता काल चंद्रकांत दादांनी सांगलीमध्ये एक चांगली मुलाखत दिलेली आहे त्याच्यावर मोका आपण लावलेला आहे त्यांची जी आता मालमत्ता आहे ते जप्त करण्याचं काम सुरू झालेलं आहे त्याशिवाय माझी निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी सुरू झालेली आहे या सगळ्या आता कारवाई सुरू झालेल्या आहेत मी नाही शिवाजीराजांनी केली उदय सामंत यांनी केलेली आहे जर तसं इतिहासाला अनुरूप जर नसेल तर त्याच्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे या भावना आहेत कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ही आमची दैवत आहेत नाही नाही त्यामध्ये यापूर्वीच न्यायाधीशांनी म्हणजे कोर्टाने सांगितलं होतं की काढा आणि का आता तिथं काय झालं की आपण जो निधी दिलेला आहे तिथं इमारती दुरुस्तीसाठी रस्त्यासाठी डेनेजसाठी त्यामुळे त्याला अडथळे येत होते त्यामुळे ते अतिक्रमण दूर केलेलं आहे काय राहिलेलं असलेलं त्याची माहिती मी घेईन एस टी संदर्भात आज ठिकठिकाणी उद्धव ठाकरेंच्या सेनेकडून आंदोलन आहे ती केली जाते एस फायद्यात होती यापूर्वी दावा केला जात होता मात्र आता ती तोट्यात का असं जयंत पाटील सवाल उपस्थित करतात नाही आता त्याबद्दल सुद्धा आपल्या काही प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या होत्या उद्या मला गेल्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीतच केलं आपल्याला की नेमकं काय वास्तव आहे ते अमित शहा साहेबांच्या भाषेत मी ऐकलेलं नाही भारतीय जनता पक्षाबरोबरचा आमचा जो अनुभव आहे तो अतिशय चांगला आहे <laughs> <laughs> नाही दोन्ही घेतलेले आहेत आपण महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन मार्फत जाहिराती काढलेली आहेत ती पदं भरण्याचे काम सुरू आहे त्यानंतर जी पदं आपली जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत भरली जातात त्याच्याही जाहिरात निघालेली आहेत कोल्हापूर हद्दवाडीच्या संदर्भात स्थानिक स्वराज्य नाही माझं मत पहिल्यापासूनच कोल्हापूर शहराच्या जवळची जी गावं आहेत ती हद्दवाडीमध्ये घ्यावीत अशी पहिल्यापासून जी आमची मागणी आहे पुन्हा एकदा आपल्या शहरातील आणि याच्यातील आपल्या लोकप्रतिनिधी घेऊन पुन्हा एकदा आम्ही शासनाकडे प्रयत्न करू नाही ते ठीक आहे तुमचं म्हणणं करेक्ट भर आहे कारण हे होऊ शकत नाही हे खंत आम्हालाही आहे परंतु त्यामध्ये करायचं का की आता लोकप्रतिनिधी आडवे येतात आता मी अशी हद्दवाड करणार म्हटलं की लगेच मोर्चे काढतात हे सगळं होतंय त्याला इच्छाशक्ती खंबीर पाहिजे अजित पवार नेते इथंच केलं होतं निर्णय लागतील आता आता हात निर्णय हा एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री आहेत त्यांच्याकडे आहे पुन्हा एकदा मी इथले आमदार राजेश क्षीरसागर साहेब हे आम्ही पुन्हा एकदा भेटून त्यांना हा निर्णय आपण लवकरात लवकर करायला लावू तो आता विषय काय मी अजून ऐकलेला नाही परंतु आता जे जनांगी पाटील साहेब बसलेले आहेत त्यांचे सगळे सोयऱ्यांचा जो विषय आहे त्याबद्दल अनेक वेळा ही भूमिका सरकारनं स्पष्ट केलेली आहे आणि त्यामुळे तर आपण दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलं अनेक सवलती दिल्या आता मला वाटतं शासनाच्या वतीनं नेमकं त्यांच्या मनामध्ये जे काय आहे ते आता उघड व्हायला लागलेलं आहे किंवा आमचं जे सगळे सोयऱ्यांच्याबद्दलची स्पष्टता यावी

यापूर्वीसुद्धा आम्ही याचा <laughs> अनेक वेळा मी वक्तव्य वे केलेलं आहे जिथं जिथं आपापली पक्षाची ताकद असेल तिथं वेगळी लढतील आणि तिथं युती म्हणून लढण्याची आवश्यकता आहे आणि विरोधक प्रबळ आहेत तिथं आम्ही एकत्र येऊ कोल्हापूरमध्ये काय परिस्थिती नाही अजून आज, त्याचं अजून त्याला आता आरक्षणाचा अजून निर्णय व्हायचा आहे मग परत प्रभाग होणार झाल्यानंतर मी योग्य वेळेला आपल्याला सांगेन काय करणार आम्ही हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं